आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा top 25 न्यूजमधून. येत्या 10 जूनपर्यंत पाऊस दडी मारून बसण्याची शक्यता, लागवडीची घाई करू नये, कृषी खात्याचं आवाहन. टोरेस प्रकरणी आरोपपत्र दाखल, 4.25 कोटी गुंतवणूक, 177 कोटींचा गैरव्यवहार, आरोपींनी 4 कोटी 35 लाखांची गुंतवणूक केल्याचं ईडी तपासातून उघड. पुणे अपघात प्रकरणी अपडेट, आरोपी चालकाला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, चालक जयराम मुळेची येरवडा कारागृहात रवानगी. मुंबईत रस्ता रुंदीकरणासाठी पश्चिम अंधेरीतील रमेश नगरमधील झोपड्यांवर कारवाईची नोटीस, पालिकेनं एक दिवसाची नोटीस देताच शिवसेना आक्रमक झाल्यानं मुदतीत वाढ करण्यात आली. नाशिकमध्ये इंस्टाग्रामवर 8 लाख फॉलोअर्स असणाऱ्या 2 अल्पवयीन मुलांना आयडी देण्याची मागणी करत जीवे मारण्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे दोघांचेही प्राण वाचले. सिक्कीममध्ये भूस्खलनामुळे 1500 पर्यटक अडकले, तर मिझोराममधील महापुरात 4 जणांचा मृत्यू, 3 जण म्यानमारचे असल्याची माहिती. गाझापट्टीत पुन्हा नरसंहार, दक्षिण गाझात रफा इथे इस्रायली सैन्याचा गोळीबार, इस्रायली हल्ल्यात 31 मृत्युमुखी, 115हून अधिक जण जखमी. भारतीय व्याघ्र संवर्धनवादी आणि इतिहास लेखक valmik thapar यांचं वयाच्या 73व्या वर्षी निधन. 5 दशकाहून अधिक काळ थापर यांचा भारताच्या व्याघ्र संवर्धनाच्या प्रयत्नात सहभाग होता. बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा maharashtra live.